माझ्यासोबत आहेत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अर्जुन आबा गरुड यांच्याशी आपण बातचीत करतोय. आबा, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला ह्या निवडणुकीबद्दल?
नमस्कार, माझं नाव अर्जुन आबा गरुड, मी माजी जिल्हा परिषद सदस्य. आज तुम्ही मला जो प्रश्न विचारला त्याबद्दल मी पहिल्यांदा आपलं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. कारण आपल्याला माहिती आहे, तीन चार महिन्यापूर्वी आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये लोकसभेची इलेक्शन झाली आणि त्या इलेक्शनच्या निमित्ताने ज्यावेळेस या ठिकाणी या पुणे शहराला आपल्या महायुतीचे खासदार म्हणून मुरली अण्णा मोहोळ झाल्यानंतर त्यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं की पारंपरिक तीन चार वर्षापूर्वी ह्या पुणे शहरामध्ये हे लोहगाव परिसरामध्ये लोहगाव शेजारी असलेलं एअरपोर्ट, ह्या एअरपोर्टचं नाव देशामध्ये नाही तर जगामध्ये आम्ही वेळोवेळी प्रत्येक पक्षाला, प्रत्येक नेत्याला निवेदन देत होतो, पण तो प्रश्न आजपर्यंत सुटलेला नव्हता. पण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्यावेळेस आमच्या लोहगाव ग्रामस्थाच्या वतीने आम्ही ज्यावेळेस पहिला प्रश्न मुरली अण्णा मोहोळ यांना दिलेला होता, पत्र दिले होतं की अण्णा आम्ही सर्वजण आमचे लोहगाव ग्रामस्थ तुमच्याबरोबर राहू, पण आमची एकच अट आहे की आमच्या पुणे ह्या लोहगाव एअरपोर्टला आमच्या श्री संत तुकाराम महाराजाचं नाव द्यावं. त्यांनी त्यावेळेस आम्हाला शब्द दिला होता, तुमचं हे मान्य, तुम्ही ज्यावेळेस आम्हाला प्रश्न विचारला आणि त्यांनी त्यांच्या आम्ही मान्य मागणी केली, त्यांनी आम्हाला लगेच शब्द दिला, मी निवडून आल्यानंतर पहिल्या बैठकीला तुमचा प्रश्न सोडीन असं त्यांनी आम्हाला शब्द दिला होता. पण त्यांनी तो शब्द दिलेला आमच्या लोहगाव ग्रामस्थाचा त्यांनी पाळला. त्याबद्दल मी सर्व या तिन्ही पक्षाचं मनापासून आमच्या लोहग्राम ग्रामस्थाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि आज आपल्याला सर्वांना माहिती आहे, आता या ठिकाणी येत्या वीस तारखेला विधान विधानसभेची इलेक्शन आहे आणि आमच्या वडगाव शेरी मतदारसंघामधून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुनील अण्णा टिंगरे हे उमेदवार आहेत. आणि आज या ठिकाणी आम्ही खऱ्या अर्थानं आज महा राज्यामध्ये आपल्या महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा टिंगरे हे आमच्या पक्षाचे असून पण ह्या महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची शिवसेना असन, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार असतील, ह्या तीन नेत्यांनी एकत्र येऊन ही युती केलेली आहे. पण ह्या महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थानं युतीचं सरकार आणण्याकरता आमच्या तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहे. त्यामुळं मला खात्री आहे, ह्या भागाचा एक माजी जिल्हा परिषद सदस्य आणि वडगाव शेरी मतदारसंघाचा एक निरीक्षक म्हणून या नात्याने मी अशी आपल्याला ग्वाही देतो, ह्या ठिकाणी या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं महायुतीचंच या ठिकाणी परत सरकार आहे आणि आमच्या वडगाव शेरीमध्ये आम्ही सुनील अण्णा टिंगरे यांना भरघोस मताने निवडून अशी या आणू अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, धन्यवाद.